पहाटे मंदिरात होणारी विशेष पूजा कार्यक्रमाची सुरुवात करते. पुजारींच्या मंत्रोच्चाराने आणि दीपप्रज्वलनाने संपूर्ण परिसरात एक वेगळा आध्यात्मिक कंपन पसरतो. या वातावरणात श्रद्धा आणि भावनांचा संगम अप्रतिम दिसतो. यानंतर धर्मसंशोधकांच्या मुलाखतीत विविध परंपरांचे अनोखे पैलू समोर येतात. प्राचीन विधी, मंत्रांचे अर्थ आणि लोकपरंपरेतील आध्यात्मिक संदेश याबद्दलचे ज्ञान प्रेक्षकांना नवी दृष्टी देते. आध्यात्मिकतेचे विज्ञान इथे अधिक स्पष्ट होते. भाविकांच्या अनुभवांच्या क्षणात श्रद्धेने घडलेले चमत्कारिक प्रसंग उलगडतात. एखादी अनपेक्षित मदत, अचानक मिळालेली दिशा किंवा संकटातून सुटका हे क्षण विश्वासाचे महत्त्व अधिक दृढ करतात. प्रत्येकाची कथा वेगळी असते, पण भाव समान असतो. दुपारी मंत्रोच्चार सत्र सुरू होते, जिथे मंत्रांचे ध्वनी शरीरावर आणि मनावर कसा परिणाम करतात हे समजते. या ध्वनींनी निर्माण होणाऱ्या तरंगांचे वैज्ञानिक स्वरूप पाहून आश्चर्य वाटते. मंत्रोच्चार हे एक ऊर्जात्मक विज्ञान आहे, हे सत्र दाखवून देते. संध्याकाळी प्रकाश सोहळा सुरू होतो, जिथे प्रत्येक दिवा एक इच्छा, एक प्रार्थना आणि एक आशा घेऊन प्रज्वलित केला जातो. उजेडाचा हा सोहळा श्रद्धेला एका नवीन उंचीवर नेतो आणि दिवसाचा समारोप प्रकाशातच होतो.